वरेष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये.
वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये.
शरण शरण एकनाथा, पायी माथा ठेविला, नका पाहू गुणदोष झालो दास पायांचा.
पायी माथा ठेविला, गुणदो पायांचा.
नागेंद्रहाराय त्रैलोचनाय भस्मांगरागाय महेश्वराय
त्रिलोचनाय रागाय महेश्वराय
नित्याय शुद्धाय दिगंबराय तस्मै नकाराय महेश्वराय.
नित्याय शुद्धाय दिगंबराय तस्मै नकाराय नमः शिवाय.
शुका सारिखे पूर्ण वैराग्य ज्यांचे
सारखे पूर्ण वैराग्य ज्याचे
वशिष्ठा
वसिष्ठा
ज्ञान योगेश्वरांचे
ईश्वराचे
कवी वाल्मिका सारिखा मान्य ऐसा.
ऐसा
नमस्कार माझा श्री सद्गुरु रामदासा.
रामदासा
जय जय रघुवीर.
रघुवीर समर्थ.
समर्थ. ओम नमो जी आद्या
ओम नमो जे आद्या
जी आद्य वेद प्रतिपाद्या
वेद प्रतिपाद्या
जय जय स्वसंवेद्या आत्मरूपा.
जय जय स्वसंवेद्या आत्मरूपा.
देवा तुची गणेशो
देवा तुची गणेश.
सकलार्थमती प्रकाशो.
सकलार्थमते प्रकाश.
म्हणी निवृत्ती दासू अवधारी जोजी.
म्हणे निवृत्ती दासू अवधारी जोजे.
म्हणोनी जाणतेने गुरु भजिजे.
म्हणून जाणतेने गुरु भजिजे.
तेने कृतकारे होईजे.
तेने कृतकार्य होईजे.
जैसे मूळ सिंचने सहजे शाखा पल्लव संतोषती.
जैसे मूळ संचणे सहजे शाखा पल्लव संचयते.
आता अभिनव वाग्विलासिनी.
आता अभिनव वाग्विलासिने.
जे चातुर्यार्थ कला कामिनी.
जे चातुर्यार्थ कला कामिने.
ते शारदा विश्वमोहिनी नमिली म्या.
ते शारदा विश्वमोहिनी नमिलिया.
हरी आता भारत कमळ परागो.
आता भारत कमल परागो.
गीताख्यो प्रसंगो.
गीताख्यो प्रसंगो.
जो संवादला श्रीरंगो अर्जुनेसी.
जो संवादला श्रीरंगो अर्जुने.
माऊली ज्ञानेश्वर
महाराज के जय.
ज्ञानियांचे राजे, योग्यांची माऊली, साधकांचे मायबाप, कैवल्य साम्राज्य चक्रवर्ती, अखंड समाधिघन, अलंकापुरी निवासी ज्ञानोबराया माऊलींचा पावन असणारा हा समाधी सोहळा प्रसंग आणि या समाधी सोहळ्या प्रसंगामध्ये आपली भाव ज्ञानेश्वरी ज्ञानेश्वरी भाव निरूपण कथा तथा माऊलींचं चरित्र आपण या ठिकाणी सुंदरसह माऊलींच्या कृपेनेच या ठिकाणी ज्ञानेश्वरीवरती थोडंसं चिंतन करण्याचा प्रयत्न करतो. वास्तविक पाहिलं तर संतांचं चरित्र किंवा संतावरती किंवा ज्ञानेश्वरीवरती चिंतन करण्याचा आपल्याला त्या ठिकाणी एवढा अधिकार नाही. तर त्या ठिकाणी संत चरित्र, संत जीवन, संत वाङ्मय.
हे पाहण्याकरता त्या ठिकाणी त्या अधिकाराची व्यक्ती, त्या पद्धतीची बुद्धी त्या ठिकाणी असावं लागते. आपण जर वास्तविक पाहिलं तर आपण पामर आहोत, अल्पमती आहे आणि वास्तविक मूर्ख आपण आहोत. ज्ञानोबाराय स्वतः त्या ठिकाणी एवढी मोठी त्या ठिकाणी ज्ञानेश्वरी ग्रंथ म्हणजे आघात ज्ञानेश्वरी ग्रंथ आहे. संत चरित्र आपल्या अल्पमतीने आपण त्या ठिकाणी ज्ञानेश्वरीचं काय चिंतन करणार आहोत, कारण संत चरित्र संत कळण्याकरता संतांच्या अधिकाराचं मनुष्य असावं लागतं. तुम्हा आम्हाला सामान्यांना संतही कळत नाही, संतांचं चरित्र आणि संत जीवन, संत वाङ्मय देखील कळू शकत नाही, कारण संतांचा महिमा अत्यंत त्या ठिकाणी दुर्लभ आहे. दुर्लभ या गती आणि काशी, कारण <clears throat> संतांचा महिमा संतांची जाणती आणि दुर्लभ या गती आणि काशी. संतांचा महिमा जाणण्याकरता, संतांचं जीवन जाणण्याकरता स्वतः त्या ठिकाणी ज्ञानी असावं लागतं, संत असावं लागतं.
संताचा महिमा तो बहु दुर्गम, संतांचा महिमा तो बहु दुर्गम.
संताचा महिमा तो बहु दुर्गम, संताचा महिमा तो बहु दुर्गम.
शाब्दिकाचे काम नाही ते, शाब्दिकाचे काम नाही ते, बहु दुधड जरे झाले म्हैस गाय, बहु दुधड जरे झाले म्हैस गाय, बहु दुधड जरे झाले म्हैस गाय. टाळे टाळे हा
शाब्दिकाचे
काचे काम
नाही ते,
बहु दुधड जरे
झाली
म्हैस गाय, बहु दुधड जरी झाली म्हैस गाय,
बहु दुधड जरे झाले
झाली म्हैस गाय.
वा, संतांचा महिमा आगाध आहे, तो ब्रह्मदिकाला देखील कळालेला नाही. चांगल्या चांगल्याला, इंद्राला, ब्रह्माला त्या ठिकाणी चांगल्या चतुर्मुख ब्रह्म आहे, पण तोही संतांचा मर्म महिमा त्यांना वर्णन करू शकला नाही. अहो, ज्ञानोबारायांचा महिमा एवढा मोठा त्या ठिकाणी आहे, तर एवढे जगद्गुरु तुकोबाराया वेदाचा तो अर्थ अम्माशीचा ठावा, इतरांनी व्हावा भार माता असं म्हणणारे जगद्गुरु तुकोबाराय, पण ते देखील म्हणतात माऊली तुमचा महिमा काय वर्णन करावा. जयाची द्वारी सोन्याचा पिंप, अंगी ऐसे बळ रेडा बोले, करील तो काही नोहे महाराज परिपाये बीज शुद्धांगी.
सोन्याचा पिंप
जयाने घातली मुक्तीची गवांदी, मेळविली मांदी वैष्णवांची. तुका म्हणे तेथे सुखा काय उनी, तुका म्हणे नेनो युक्तीची ते खोली आणि मनोनी ठेविली
ठेवली पायी डोई.
एवढे मोठे जगद्गुरु तुकोबाराया, पण त्या ठिकाणी म्हणतात माऊली तुमच्या ज्ञानाची खोली कळू शकत नाही.